मंगेशकर रुग्णालय समितीने महिला रुग्णाच्या मृत्यूचे खापर फोडले तिच्यावरच. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. दहा लाख रुपये डिपॉझिट न भरल्याने पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने आपले पीए सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा तथा ईश्वरी यांना दाखल करून घेतले नाही. परिणामी त्यांना वेळीच उपचार न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा दावा विधान परिषदेतील आमदार अमित गोरखे यांनी काल केला होता. त्यानंतर उशिरा या रुग्णालयाचा खुलासा आला. त्यात त्यांनी या प्रकरणी नेमलेल्या चार सदस्यीय समितीच्या अहवालात रुग्ण तनिषा यांनाच दोषी धरलंय. त्यांना सुखरूप गर्भारपण व प्रसूती होण्याची शक्यता नसल्याने त्यांना मूल दत्तक घेण्याचा सल्ला दिला होता, असे त्यात म्हटले आहे. तसेच रुग्णाच्या मृत्यूतून आलेली निराशा आणि ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून दिशाभूल करणारी तक्रार देण्यात आल्याचा निष्कर्षही या समितीने काढला. मात्र रुग्णाला ससून या सरकारी रुग्णालयात जाण्यास सांगण्यात आले होते, याची कबुली मात्र या अहवालात दिली गेली आहे. सात महिन्यांच्या जुळ्या मुलांची प्रसूती धोकादायक असल्याची तसेच दहा ते वीस लाख खर्च येईल याची कल्पना रुग्णाच्या नातेवाईकांना देण्यात आली होती, असे मंगेशकर रुग्णालय समितीच्या अहवालात म्हटले आहे. तरीही रुग्ण सहा महिने तपासणीसाठी आली नव्हती, याकडेही त्यात लक्ष वेधण्यात आलंय. रुग्णालयाचे वैद्यकीय सल्ले मानले नाहीत, तसेच जमेल तेवढे पैसे भरून ॲडमिट होण्याचा सल्ला दिला, पण तोही पाळला नाही, असा निष्कर्षही या समितीने काढत आपल्या रुग्णालयाची पाठराखण करण्याचा प्रयत्न केलाय. तसेच दोन हजार वीस पासून सदर रुग्ण महिला रुग्णालयात येत होत्या आणि त्यांच्यावर पन्नास टक्के सवलतीत दोन हजार तेवीस ला शस्त्रक्रिया झाली होती, ही माहिती या अहवालात देण्यात आली आहे. नेमकी घटना काय? तनिषा यांना एकोणतीस मार्च रोजी मंगेशकर रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आलं होतं. त्या सात महिन्यांच्या गर्भवती होत्या. त्यांना रक्तस्राव होत होता. डॉक्टरांनी त्यांच्या कुटुंबाला वीस लाख रुपये खर्च येणार असल्याची कल्पना दिली. दहा लाख रुपये भरले तरच उपचार होतील असे सांगितलं गेलं. त्यावर कुटुंबियांनी अडीच लाख लगेच रुपये भरतो, बाकीचे नंतर असे सांगितले. मात्र ते मान्य न केल्याने तनिषा यांना दुसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं. दरम्यान त्यांचा रक्तस्राव वाढला. वाकडच्या रुग्णालयात त्यांनी दोन मुलींना जन्म दिला. मात्र मोठा रक्तस्राव झाल्याने त्यांचा एक एप्रिलला मृत्यू झाला. त्यावर मंगेशकरमध्ये वेळीच उपचार मिळाले असते तर त्यांचा जीव वाचला असता, असा दावा आमदार गोरखे यांनी काल केला होता. या रुग्णालय समितीच्या अहवालाविषयी आपल्याला काय वाटतं? त्यापेक्षा सरकारी समितीचा अहवाल वेगळा येईल का? याविषयी आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.